भाजपला सत्तेची सूज, ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून त्यांचा प्रयत्न. भास्कर जाधवांचा हल्लाबोल, म्हणाले भाजपला आभास निर्माण करण्याचा रोग. उद्धव ठाकरे आणि rajthackeray हे दोन्ही भाऊ एकत्र येण्यासंदर्भात आम्ही आशावादी आहोत, मात्र भाजप दोन भाऊ दोन पक्ष एकत्र येणार नाहीत यासाठी प्रयत्न करत असल्याचं मत शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केलं आहे. घराघरात भांडणं लावून राजकीय स्वार्थ साधला जाईल याचा विचार भाजप करत असल्याचं जाधव यांनी म्हटलेलं आहे. ते नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. rajthackeray उद्धव ठाकरे एकत्र आले तर महानगरपालिकेच्या निवडणुका 54% मतं या दोन भावांना मिळतील अशा पद्धतीची सर्वे आहे, त्यामुळे भाजप घाबरलेली आहे असंही भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे. नागपूर महानगरपालिकेत आमच्या ताकदीचा आम्हाला अंदाज आहे. हवेत गोळीबार करणारा कार्यकर्ता नाही. यापूर्वी आम्हाला योग्य स्थान संधी मिळाली नाही. आमच्या पक्षातील कार्यकर्ते संधीची वाट पाहत आहेत. योग्य संधी मिळाली की ते करिश्मा करून दाखवतील. आज बैठकीत आढावा घेऊ. 6 महिन्यांपूर्वीसुद्धा 151 जागेचा आढावा घेतला आहे. वस्तुनिष्ठ परिस्थिती समजून घेऊ, त्याचा आढावा पुढे देऊ असं जाधव यांनी म्हटलं आहे. महायुतीला विधानसभेत राक्षसी बहुमत मिळालं तरी ते एकत्र लढत आहेत, त्यामुळे आम्ही आघाडी करून एकत्र लढलो तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. rajthackeray यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मात ही पद्धत आहे की वाढदिवस असल्यावर त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. rajthackeray यांनाही वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काल आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता, पण अहमदाबादला जी दुर्घटना झाली त्यामुळे वाढदिवस साजरा केला नाही असं भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे.
एकत्र येण्याची चर्चा होते, मात्र एकत्र येत नाही. आम्ही अजूनही आशावादी असं संजय राऊत म्हणतात, तर तिकडे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आरोप केला की भाजप यांना एकत्र येऊ देणार नाही.
100% बरोबर आहे, दोघेही बोलले ते बरोबर आहे. आमचे नेते संजयराव राऊत म्हणाले त्या पद्धतीनं मी सुद्धा अजून आशावादी आहे. पण त्याचबरोबर भाजपा हे दोन भाऊ, दोन पक्ष, दोन नेते आणि एकत्र येणार कसे नाहीत आणि घराघरामध्ये भावाभावांमध्ये भांडण करून आपला राजकीय स्वार्थ कसा साधला जाईल याचा विचार करतायत. आपण बघितलं असाल तर काही संस्थांनी नुकताच मुंबईचा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये जर दोन भाऊ म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि rajthackeray हे जर एकत्र आले तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानाच्या 54% मतदान ह्या दोन भावांच्या युतीला मिळेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे, घाबरलेली आहे, तंतरलेली आहे.
नागपूर महानगरपालिकेच्या बाबतीत तुम्ही काही सर्वे केलेला आहात का? स्वबळावर ही निवडणूक लढणार की महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाणार? आणि
असं आहे की नागपूर महानगरपालिकेमधलं आमचं स्थान, आमची ताकद याचा मला पुरेपूर अंदाज आहे. मला अंदाज नाही अशातला भाग नाही आणि मी हवेमध्ये गोळीबार करणारा कार्यकर्ता नाही. पण एक मात्र सांगतो की आजपर्यंत आमच्या पक्षाला योग्य ते स्थान, योग्य ती संधी या महानगरपालिकेमध्ये मिळाली नाही. त्याचबरोबर विदर्भामध्ये अन्य भागात सुद्धा मिळाली नाही.
आणि म्हणून आमचा पक्ष, आमच्या पक्षाचे या ठिकाणचे पदाधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते संधीची वाट बघतायत. मला असं वाटतं की त्यांना योग्य ते संधी मिळाली तर निश्चितपणे ते करिश्मा करून दाखवतील.
योग्य संधी म्हणजे स्वबळावर की सोबत?
किती जागा लढवण्याची तयारी आहे?
आज तरी ज्या 151 जागा आहेत त्या 151 जागांचा आढावा मी 6 महिन्यापूर्वीच घेतलेला आहे, अनेक बैठका घेऊन. आता महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुकीला तोंड फुटलेलं आहे. आज मी आणि माझे सहकारी विजयराव कदम आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आमच्या सहकाऱ्यांकडून, मी कधी आमचे कार्यकर्ते म्हणत नाही, आमच्या सहकाऱ्यांकडून आमची इथली वस्तुनिष्ठ परिस्थिती आम्ही समजून घेऊ आणि या संदर्भातला अहवाल आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्याकडे देऊ, निर्णय ते घेतील.
तरी कुठेतरी ज्या ज्या पक्षाची ताकद असेल महाविकास आघाडीमध्ये त्यांनी त्या त्या ठिकाणी लढवा, इतर पक्षांसोबत का असं महायुतीचा विचार झाला पाहिजे, महाआघाडीमध्येच लढले पाहिजे असाही विचार.
खरं आहे ते, काहीच चुकीचं नाही आहे. आज समोर एवढं अगदी राक्षसी बहुमत मिळालंय विधानसभेमध्ये, तरी सुद्धा ते महायुती म्हणून लढतायत. आज आमची थोडीशी बाजू नाही म्हटलं तरी कमी आहे, त्यामुळं आम्ही आघाडी म्हणून समन्वयानं, समंजसपणे आणि आपापली ताकद ओळखून जर लढलो तर त्याचा फायदा आघाडीला होईल, याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
तुमच्या सहकाऱ्यांच्या मनात आहे की ही जागा स्वबळावर लढावी?
राज ठाकरेंचा वाढदिवस आहे, वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल? rajthackeray साहेबांचा वाढदिवस आहे, काय?
कोणाचा असं आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोणाचाही वाढदिवस असला तर त्याच्याबद्दल अभिष्टचिंतन केलंच जातं, त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. त्याच पद्धतीनं राजसाहेब ठाकरेंना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. काल माझे नेते माननीय आदित्यजी ठाकरे यांचा वाढदिवस होता, परंतु परवाच्या दिवशी अहमदाबादला झालेली जी काही दुर्घटना आहे त्या दुर्घटनेसंदर्भामध्ये त्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला नाही. आज पुन्हा त्यांना मी एकदा माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.